SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. आरग ग्रामदैवत श्री यल्लमा देवीची यात्रा 25 जानेवारीपासून सुरू. आरग ग्रामदैवत असणाऱ्या श्री यल्लमा देवीची यात्रा 25 जानेवारीपासून यात्रेची सुरुवात होणार आहे. यात्रेचे यंदा 100वे वर्ष आहे. या निमित्ताने 29 जानेवारी अखेर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. यात्रा समितीने ही माहिती दिली. शनिवारी बोनी, रविवारी देवीचा नैवेद्य असे विधी होतील. सोमवार दिनांक 27 हा यात्रेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी सकाळपासून देवीच्या पालखीची ग्रामप्रदक्षिणा होईल. विविध मान्यवरांच्या घरी पालखी जाईल. सायंकाळी 6 वाजता तिचा रीतिरिवाजनुसार विधी होणार आहे. यात्रेनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम यात्रा समितीने आयोजित केले आहेत. रविवारी रात्री देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम, सोमवारी सायकल व धावण्याच्या स्पर्धा, रात्री लावणी शो, मंगळवारी रात्री सांस्कृतिक कार्यक्रम, बुधवारी बुलेट शर्यत व तमाशा, गुरुवारी रात्री सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत.